सरांची भेट घेतली आणि सरांना इन्व्हाइट केले की सर, आपल्याला कार्यक्रमाला यावं लागतं. सन्माननीय डॉक्टर जीवन राजपूत सरांचं फार मोठं प्रस्थ आहे, खूप बिझी शेड्यूल आहे. औरंगाबादमध्ये एकमेव मेंदू तज्ञ म्हणून सरांचं नाव बोलू आहे. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या. आणि सरांनी क्षणाचाही विलंब न लावता मला त्यांनी होकार दिला आणि सरांनी तुमच्या कार्यक्रमात मी येईल आणि सर कार्यक्रमात आलेले आहे. सरांनी आपला शब्द खरा ठरवला म्हणून सरांचा मी या ठिकाणी खूप आभारी आहे. त्याचप्रमाणे निळे प्रतीकच्या पाठीमागे भक्कमपणे गेली 10 वर्षापासून हिमालयासारखे जे उभे आहेत ते आम्हाला तुम्हाला सर्वांचे परिचित सन्माननीय अशोकराव येरेकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच्या कार्यक्रमाचे ते अध्यक्ष आहेत. अत्यंत मानाचं सन्मानाचं पद या ठिकाणी सरांना मी दिलेलं आहे. त्याचं कारणच असं आहे की सर गेले 10 वर्षापासून निळे प्रतीकला जगवण्यासाठी, निळे प्रतीकला वाढवण्यासाठी सरांचं फार मोठं योगदान आहे. दैनिक सुरू करत असताना 15 वर्ष आपण आता साप्ताहिकाचं आपलं काम सुरू होतं. साप्ताहिकाचं रूपांतर आपण दैनिकात केलेलं आहे आणि जर आपण या सभागृहात साक्षीदार आहात. दैनिकाची सुरुवात केल्यानंतर मी सरांकडे गेलो की सर, आता आपल्याला सगळं इन्स्ट्रुमेंट तयार करायचं आहे, तर आपल्याला कॉम्प्युटर नाही, प्रिंटर नाही, म्हणजे सगळीच अडचण आहे असं सरांनी सांगितलं. तर सरांनी क्षणाचाही विलंब न लावता एक कॉम्प्युटर आणि एक प्रिंटर असं एका झटक्यामध्ये सरांनी मला एकाच दिवसामध्ये माझ्या घरपोच केलं मित्र. त्याचबरोबर सरांचं आपल्याला मदत केलीच आहे, परंतु मला तरी वाटतं की औरंगाबादमध्ये एखादं चुकून एखादा बुद्धविहार राहिलेला असेल की त्या बुद्धविहाराला सरांचं दान नसेल, असं सरांचं योगदान आहे, मोठं योगदान आहे. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते जे खास परतूरवरून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सकाळी 8 वाजेपासून सर प्रवासात आहेत आणि सर या कार्यक्रमाला खास या ठिकाणी एवढा प्रवास करून त्यांनी तब्येत बरी नसताना सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत प्राध्यापक छबुराव भांडवलकर सर. धन्यवाद सर. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे दुसरे पाहुणे महाराष्ट्र बँकेचे संपूर्ण देशाचे हेड PV Ambode sir.
संपूर्ण देशाच्या महाराष्ट्र बँकेचे प्रमुख होते सर आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बँकेचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली बँकेचं काम चांगल्या पद्धतीने सुरू आहे. जवळजवळ बँकेचा 50 ते 60 लाख नफा बँकेने कमवलेला आहे. म्हणून सरांची जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर दुसरे आपले पाहुणे आहेत सन्माननीय संजय सोडकर सर, महानगरपालिकेचे वार्ड अधिकारी आहेत. सरांना मी इन्व्हाइट करायला गेलो होतो, सरांना एक क्षणाचा विलंब न लावता सरांनी सांगितलं की 15 वर्ष सतत एखादं साप्ताहिक चालवणे जोग नाही, आपण ते चालवलं आणि दैनिकात सुद्धा रूपांतर केलेलं आहे. म्हणून या सोहळ्यासाठी मी अवश्य येईल म्हणून सरांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित दर्शवली. सरांचा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपल्या सर्वांना माहित आहे, सर्वांचे सुपरिचित महाराष्ट्राचे ज्येष्ठ साहित्य विचारवंत भाष्यकार सन्माननीय गुरुवर्य प्राध्यापक ऋषिकेश कांबळे सर, ज्यांच्या साक्षीने या निळे प्रतीकचं रोपटं आपण लावलं होतं आणि त्याचा वटवृक्ष होताना आता आपण पाहत आहोत. मला अभिमानानं
सर्व फॅमिली या क्षेत्रामध्ये काम करीत आहेत आणि समाजाला ते म्हणजे <clears throat> ज्ञान देण्याचं काम करत आहे आपल्या दैनिकातून. बंधूंनो, याचबरोबर ते शिक्षणाबद्दल माहिती त्यामध्ये सांगत असतात. तर आज भारताचं शिक्षण जगामध्ये सर्वात पाठीमागं भारत गेलेला आहे शिक्षणामध्ये. तर या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंना विनंती आहे की आपण शिक्षणाकडे जास्त जोर द्या. भारत हे जगात सर्वात खालच्या थराला आहे, म्हणजे सर्वात खाली जो देश आहे शिक्षणामध्ये तो भारत देश आहे. आणि या लोकांनी ही व्यवस्था केली आहे मुद्दाम की शिक्षणात भारत देश पाठीमागं जाईल आणि या ठिकाणी SC ST OBC आणि जनरलचे मुलं सगळ्यात पाठीमागं जातील. म्हणून आपण शिक्षणावर जास्त जोर द्यावा आणि आपण सर्वांनी दैनिक निळे प्रतीक यांना आपण ताकद द्यावी, एवढं बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
आज या संत महंतांच्या भूमीवर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीवर, छत्रपती शाहू महाराज फुले आंबेडकरांच्या या जनताच्या राजकर्ता महाराष्ट्रावर आता इथे जी मराठवाड्याची जी राजधानी आहे, या राजधानीमध्ये हा एक सुंदर जो प्रोग्राम ठेवला आहे, जो काही संपादक आपले मित्र, त्यांचं नाव रतन सिंग आहे, रतन आहे, किंवा माझं नाव रतन सिंग, त्याच्यामुळे माझं सुद्धा बालपण नाव रतन आहे म्हणून त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी जे दैनिक काढले आहे त्याला 15 वर्ष झाले आणि कन्सिस्टन्सी आपल्या किंबहुना कोविडमध्ये काही प्रकल्प कोलॅप्स झाले ते न होता 15 वर्ष कंटिन्युअस करणं किती हा जो चौथा स्तंभ आहे आपल्या लोकशाहीचा, आपल्या भारताचा. आणि जसं सांगितलं सरांनी की बाबा शिक्षणामध्ये भारत हा खूप मागे चालला आहे. ह्या मागे चाललेल्या भारताला आपले SC ST OBC जो काही असेल त्या सर्वांना आपल्या आंबेडकरी चळवळींना पुढे सपोर्ट कंटिन्युअस राहण्यासाठी जो काही प्रयत्न चालू आहे हा मागच्या 15 वर्षापासून कंटिन्युअस चालू आहे आणि आज त्यांचं पूर्ण 15 वर्ष पूर्णपणे होत आहे. यासाठी सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. आज पांडुरंगांचं पूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो आराध्य दैवत म्हणतो आपण, त्यांचा आज आषाढी एकादशी आज खूप चांगला मुहूर्त आहे. आणि त्या मुहूर्तावर आपल्या याच्यामध्ये सुधाकरजी कांबळेने लिहिलेल्या एका अभंगाची दोन लाईन सांगतो फक्त, की घेऊन पताका चाललो मी वारी, आलो तुझ्या दारी पांडुरंगा. तर सुंदर असं एक जे आपण या जीवनामध्ये जन्म घेतो आणि मृत्यू, आपलं जीवन सुद्धा, माझं नाव जीवन आहे म्हणून जास्त जीवन बोलतोय असं नाहीये, परंतु मी रात्रंदिवस जीवन आणि मृत्यू हे समोर बघतो आणि सत्य काय आहे हे आम्ही अवगतो. आपलं जीवन शून्यपासून सुरू होतं आणि ते शून्यला संपतं. आणि म्हणजे 0 वर्ष वय आपण असं म्हणूया, मध्ये 10 वर्ष म्हणजे शून्य हा मध्ये येत असतो. 100 वर्ष आपण जर गाठलं तर शेवटी 2 शून्य व्हावे आणि पुढे मात्र एक लागावं अशी आमची अपेक्षा असते. आणि ह्या प्रयत्नामध्ये आम्ही आपल्यातले काही जे दुःख असेल ते दुःख सावरण्याचा जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा आम्हाला कळतं की हे आयुष्य किती खडतर आहे आणि खडतर म्हणण्यापेक्षा हे आयुष्य खूप चांगलं आहे, पण त्याला आपण स्वतःच खडतर करण्याचा प्रयत्न करतो, कारण की आपण काहीतरी आशा घेऊन येतो आणि त्या आशेच्या मागे लागतो. तर मी आपण एक साधा आज जे काही निळे प्रतीक जे काही संपादकीय जे चालू केलं आहे त्यांना एक अनुसरून सांगतो की आपण आपलं आयुष्य दररोज जेव्हा उठतो तेव्हा एक पॉझिटिव्ह एनर्जी म्हणून उभं राहायला पाहिजे. ज्या संपादकांनी आज पॉझिटिव्ह एनर्जी म्हणून 15 वर्ष कंप्लीट केले आणि आपल्याला जे काही आपली आंबेडकरी चळवळ आहे, जसं आता सरांनी सांगितलं की ज्या समाजाचं वृत्तपत्र नसेल किंवा ज्या समाजाचा आवाजच नसेल तो समाज म्हणजे आंबेडकरी समाज सध्या तो मागे राहू नये, त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी आपले जे आजचे प्रमुख अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा त्यांचं नावाचं अशोक जे आहे त्यांनी असे स्तंभ म्हणून त्यांना सपोर्ट केला. त्यांना सुद्धा मी खूप खूप त्यांचे आभार मानतो की त्यांनी आपल्या दैनिक निळे प्रतीकला खूप खूप सपोर्ट केला आहे. आणि याचबरोबर आपल्या मंचावर बाकी ज्यांचं साहित्यामध्ये नाव आहे, ज्यांचं खूप सारा सपोर्ट असतो, आपल्या आदरणीय भांडवलकर सर यांना सुद्धा हे आले आणि सपोर्ट करते आपल्या चळवळीला, त्यांचं खूप खूप आपल्याला म्हणजे हे करावं लागेल. कांबळे सर जे सरांचे गुरु आहे त्यांनी जे प्रेरणा दिली आयुष्यामध्ये, तेव्हा तरी आपल्या सुद्धा आयुष्यामध्ये मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, जर आपल्याला सकाळी उठायला पर्यंत सर्वात पहिले पांडुरंग किंवा जो आपण देवताला मानतो त्याला कृतज्ञ व्हायला पाहिजे की आपण आजची सकाळ पहाट बघितलेली आहे. आणि दुसरा जो आपला सपोर्ट असतो तो आई वडील, जे खरं आपल्या ह्या जगामध्ये आपले देव आहेत, ज्यांच्यामुळे आपण इथे जिवंत आहोत किंवा आपण ते आहोत. आणि दुसरं म्हणजे आपलं गुरु, जसं सरांनी सांगितले कांबळे सरांचं त्याच्यामुळे म्हणजे सरांचं प्राध्यापक सरांचं खूप सारा त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांच्यामुळे त्या इथे आहेत, त्यांचे खूप खूप इथे म्हणजे स्वागत सांगू इच्छितो. आमचे मित्र संजय सुरडकर सर बऱ्याच प्रमाणामध्ये बरोबर असतो, आम्ही सुखदुःखामध्ये बरोबर असतो आणि मनपाचं बऱ्याच वेळा त्यांच्याकडे वाढ आहे. आणि आपल्या सर्वांना तो आहेच विषय म्हणून सांगतो की मनपा ही खूप चांगलं काम करते, परंतु आपण सुद्धा सपोर्ट करायला पाहिजे. जसे की कचरा वगैरे असतो, मनाचा असो किंवा बाहेरचा असो, त्याचं वर्गीकरण करणं हे खूप गरजेचं असतं. मनात सुद्धा चांगल्या गोष्टी ठेवायच्या. जसं आपण फक्त काय करतो, जेव्हा कचरा फेकतो तेव्हा तो कचरा कुठे न टाकता तो रस्त्यावर फेकतो, म्हणजे आपले विचार सुद्धा आपण मनामध्ये झाकतो. तर तसं न करता आपण आपले सुंदर विचार किंवा सुंदर आपण घर ठेवा. आणि घर हे कोणाचं असतं, आपण संतांच्या भूमीला राहतो, आपण ज्ञानेश्वरांच्या भूमीला राहतो, हे विश्वची माझे घर. तर ह्या शहराला विश्वकर साहेबांना म्हणतात की या शहराला विश्वची माझे घर म्हणून त्याला मान्य करा. तर आपण कुठेही रस्त्यावर कोणी जे आता मी बऱ्याच वेळा रस्ता साफचे भूमी म्हणजे भूमी घेत असतो दरबाराला, तर त्यावेळेस बघतो की गोवा पुढीचे खूप सारे कुटुंबे खाली असतात, कोणी माझ्या मित्र असतील तर मग खाणारे खूप अवघड आहे ते उचलायला, म्हणजे मोठ्या कचरा उचलायला ते सोपं पडतो, म्हणजे छोटे छोटे असतात ना प्लास्टिकचे कव्हरेज ते उचलायला खूप अवघड पडतात. म्हणजे आपली छोटीशी क्रिया ही समोरच्याला खूप अवघड होऊ शकते, त्यामुळे कचरा विल्हेवाट जरी असतं यासाठी छोटी छोटी गोष्टी आहेत त्यामुळे आपण शिकतो, या आपण शिकाव्या. आणि याला सुद्धा निळे प्रतीक सपोर्ट करतो की चांगलं आयुष्य, चांगलं सरावणी ठेवावं, जेणेकरून मच्छर होणार नाही, जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं राहील, जेणेकरून आपल्याला जेणेकरून हॉस्पिटल किंवा डॉक्टर जेवण सरांकडे आरोग्य म्हणून येण्याची गरज पडू नये. मित्रांनो, तुम्ही कधी येऊ शकता.
अजून आपले अंबादास सर आहे, जे काही प्रमुख पाहुणे आहे आणि आपण सर्वात महत्वाचे म्हणजे आपण जे आज रात्रंदिवस भेटतो ते सर्वांचं खूप खूप धन्यवाद निळे प्रतीकच्या मार्फत. मी आपल्याला एक शुभेच्छा देऊ इच्छितो रतन सर की आपण असंच हे 100 वर्ष गाठावे. फक्त एक लक्षात ठेवायला पाहिजे, अप अँड डाऊन म्हणजे चढ ही उतार होत असते, दररोज आपली अवस्था होत असते, परंतु पुन्हा एक चांगला सूर्य होत असतो. त्यामुळे आपल्या कधी सुद्धा आयुष्यामध्ये चढ उतार आला, चढ आली तर नक्कीच आपण आनंदी राहाल. तर त्या प्रश्नाने आम्ही तुमच्या बरोबर तुमच्या मागे आहोतच, परंतु उतार जर आली तर आम्ही नक्कीच आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या बरोबर नक्कीच राहू. परंतु तुमचं हे असं 100 वर्ष 150 वर्ष जसं त्यांचं म्हणणं आहे प्रतीक किती वेस्टर्नायझेशन एकदम छान सुंदर असं गाणं त्यांनी हे केलंय. म्हणजे आजकालच्या युवांमध्ये इतका फंटास्टिक नॉलेज आहे, खूप चांगलं नॉलेज आहे, खूप चांगलं ग्रास्पिंग पॉवर आहे, परंतु त्यांना दिशा दाखवणारे थोडेसे कुठेतरी कुठेही आपण कमी पडतोय. युवा म्हणून मला असं वाटतं की कुठे आपण कमी पडतोय का? जेव्हा जेव्हा निवडणूक येतात मी आपण सर्व समोर आहात, मी निवडणुकाचा विषय याच्यामुळे करत नाही की मी निवडणूक निवडायला जातो. जसं मला माझ्या मित्राने सांगितलं आता सूत्रसंचालन करताना की तुम्ही मनातले खासदार आहात. बघा, हे लक्षात ठेवा की आपल्याला आपली लोकशाही जर बळकट राहिली तर आपल्याला पुढे जाता येईल. आणि ही लोकशाही युवकांवर आणि मातांवर जास्त लक्ष गव्हर्नमेंटची आता आहे. का बरं? त्याचं कारण असं आहे की युवक हे भविष्यातली पिढी चांगल्या प्रकारे घडू शकतात आणि माता भगिनी ह्या घराचं खरं काय आणि म्हणजे जो सांभाळ असतो तो करतात. बाकी माझ्यासारखे बंधू जे आहेत ते 50 ते 60% बंधू बिचारे व्यसनाधीन झालेले आहेत आणि त्या व्यसनाधीन झालेल्या बंधूंना बाहेर काढण्यासाठी खूप अवघड होते. तर माझ्या युवकांसाठी सुद्धा हा खूप जसं प्रतीकने गाणं केलं तसं आपण सर्वांनी एक चांगलं एक पॉझिटिव्ह डायरेक्शन जाणार म्हणजे आयुष्य जगावं आणि पुढे जावं. जास्त वेळ न घेता किंवा मी सुद्धा आज वर्किंग डे आहे, आज आषाढी एकादशी आहे, खूप सारे कार्यक्रम आहे. ऍक्च्युली मी पळत पळत लासूरवरून पळत पळत तिकडे आलो आणि आपल्या सुद्धा सर्वांना जे पारितोषिक मिळणार आहे तर आयुष्यामध्ये एक थाप असते. जशी घरामध्ये आपण बाहेर खूप सारं आपल्या भेटतं, पण घरामध्ये आई वडिलांनी जेव्हा थाप सांगितली तर ती खूप महत्वाची असते. जसं आज आपल्याला जे काही मिळणार आहे, जे आपल्याला जो काही पारितोषिक मिळणार आहे, त्या पारितोषिकमुळे आपल्याला एक अजून नवीन जिम्मेदारी ज्या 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 आपण फील्डमध्ये आहात त्यासाठी एक नवीन जिम्मेदारी आपल्याला मिळणार आहे. आणि आपण सुद्धा जेव्हा पारितोषिक घेतो तेव्हा आपल्याला कळतं की आपली जिम्मेदारी ही परत आपल्या समाजाच्या प्रती वाढलेली आहे. तसं आपलं खूप खूप या भविष्यामध्ये येणाऱ्या खूप खूप पुढच्या वर्षामध्ये येणाऱ्या खूप खूप शुभेच्छा. कोणत्याही संकट येऊ, तो कोविड येऊ, तो पूर येऊ किंवा पूर्ण येऊ, तर ह्या संकटामध्ये आपण सर्व बरोबर राहू. तुम्ही मला इथे बोलवलं, 2 मिनिटं बोलायची संधी दिली, म्हणजे आनंद नाही. खूप खूप शुभेच्छा आपल्याला आणि आपल्या सर्वांना आजच्या आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
अगदी साध्या सोप्या आमच्या गावाकडच्या भाषेमध्ये एका गावामध्ये दोघं नवरा बायको होते. चांगला संसार चालला होता, परंतु नवऱ्याला कोणी घेण्याची सवय लागली.
आणि एका दिवशी दोघा नवऱ्याचे कडाक्याचे भांडण झाले, कचून भांडण झाले, नवरा निघून गेला. तुमच्यासारखी गावातली सज्जन माणसं होती, ती म्हणले बाबा बाई चांगली आहे, कोणाजवळ भांडत भांडत नाही, रानात काम करते. तर दैव झाले, गावातल्या माता माऊलीने माणसाने खूप मदत केली तिला, ज्वारी बाजरी पैसा अडका दिला, तिथं मदत झालं. 2 वर्ष त्या बाईला काम न करता पोटभर खायला मिळालं. म्हणजे नवरा असताना जे सुख मिळालं नाही ते नवरा नसताना सुख मिळू लागलं, खूप खाण्यापिण्याची चव मिळू लागली. 2 वर्षाच्या नंतर हा नवरा 2 वर्षांनी परत पुन्हा घरी आला. आणि घरी आल्यानंतर गावातल्या लोकांनी पाहिलं हिचा नवरा घरी आला, आता हिला मदत करायची बंद करा. त्या बाईची परत पुन्हा काही जशाला तशीच झाली. माझं बरं होतं, मी अभ्यास केला होता, 2-4 मुद्दे काढले होते, पण ऋषिकेश कांबळे सर आले आणि माझ्या मुद्द्यांना कुकड बगल मिळाली. मला लक्षातच येईना काय बोलावं आणि काय नाही. वाघाच्या जाळीत जाऊन कोणी कुठे उड्या मारत असतात का? कोण ते कोण असतात, वाघ तो वाघच. एवढी मोठी माणसं स्टेजवर बसल्यानंतर माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाने काय बोलावं हा एक प्रश्न पडतो. पण बोलण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला हा दृष्टांत माहीत असेल, खेड्यापाड्यामध्ये एसटीसाठी लोक 2-2 तास बसत, लिंबाखाली बाबळी खाली, आता येईल एसटी, मग येईल एसटी, शेवटी कंटाळतात. एवढ्या खडीनं भरलेलं ट्रक येईल, धंपर खडं ते ट्रक, तर घाई सगळ्यांनाच असते. बसून 2 तास गेले, शेवटी काय माणूस बोलताय, बसला का खडखड का वाजाना, दडदड का वाजाना, दणके का बसाना, त्या ट्रकमध्ये बसून आपल्या आपल्या ठिकाणी येतो. तुम्हाला एसटी पाहिजे होती आरामदायक कांबळे सरासारखी, पण माझ्यासारखं खडकाने भरलेलं ट्रक तर तुम्हाला काही ना काहीतरी तुमच्या मनातल्या जिद्दीला नेण्याचा प्रयत्न करीन, मी बोलण्याचा प्रयत्न करतो. आमच्या जावयांचा जेव्हा मला फोन आला, सर तुम्हाला बोलावं लागेल, तेव्हाच मी म्हणलं मला काही बोलता येणार नाही, मी ऐकायला बरोबर येतो. ते म्हणजे तुम्हाला बोलावंच लागेल. मी म्हणलं व्याख्यान काही करणार नाही, माझ्या मनात जे येईल ते सांगेल. ते व्याख्यान वगैरे मला काही नाही, ते कॉलेजमध्ये असताना मी शिकवलं विद्यार्थ्यांना. कांबळे सर आमच्या महाविद्यालयामध्ये बऱ्याच वेळा आले परतूरला, त्यांचं व्याख्यान मी ऐकलं, आम्ही भारावून गेलो. आणि जेव्हा हे दोन तिथं पाहिल्यानंतर आम्ही लटलट कापू लागलो. वर्तमानपत्राबद्दल सांगायचं म्हणजे आवाज येतो का? जास्त नाही. वर्तमानपत्रांच्या बाबतीमध्ये मला एक सूचना सुचली ती अशी की वर्तमानपत्राची भाषा कशी असावी.
आणि ही भाषा सर्वसामान्यांची गोडी भाषा असेल असं एक मला वाटतं. मित्र हो, आज मितीला आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचं जवळपास 100 कोटी भाषा बोलल्या जातात. जसं वऱ्हाडी भाषा आहे, खानदेशी भाषा आहे, मराठवाडी भाषा आहे, कोकणी आहे, आगरी आहे, त्याच्यानंतर फुरसिंगी आहे, वारली आहे, कापुडी आहे, मामवेदी आहे, काती आहे, भुजिंग्या, कामाडी. आपापल्या भागामध्ये त्या मराठी भाषेच्या प्रौढ भाषांचं प्रतिनिधित्व करणारे व्यक्ती, व्यक्ती समूह आणि समूह समूहातले संवाद होतात. आणि आतापर्यंतचा इतिहास आहे, ज्याने ज्याने गोडी भाषेचा अंगीकार केला ते साहित्य पराकोटीला उच्च कोटीला पोहोचलेलं आहे. त्यामध्ये संत साहित्याचा उल्लेख आपल्याला
राजपूत साहेबांचा मला परिचय झालेला याच कार्यक्रमात झालेला आहे. पहिल्यांदा मी त्यांना व्यक्तिशः पाहत आहे. निवडणुकीमध्ये त्यांचे अनेक होर्डिंग्स मी पाहिले आणि या व्यक्तिमत्वाला भेटण्याची इच्छा होती, ती आज माझी पूर्ण झालेली आहे. अतिशय सुंदर असा हा डॉक्टर मित्र आणि आमच्या मनातला, तनातला आणि भविष्यातला आणि निळे प्रतीकच्या माध्यमात त्यांचा जो काही प्रवास आहे तो संसदेकडे व्हावा अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. ऋषिकेश साहेबांनी आजची जी परिस्थिती सांगितलेली आहे ती भयावह आहे, निश्चितपणे भयावह आहे आणि स्फोटक सुद्धा आहे. आज जर या ठिकाणी जे काही मागचं इलेक्शन झालं त्याच्यामध्ये जर 400 पार झाला असतं तर काय झालं असतं याची कल्पना न केलेली बरी. मी या माध्यमातून सगळ्यांना आव्हान करतो, 400 पार तर सोडाच, 200 पार सुद्धा होणार नाही याची दक्षता सर्व बांधवांनी घ्यावी आणि ही भूमिका निळे प्रतीकने रोजच्या वर्तमानपत्रात मांडावी, प्रखरपणे मांडावी, न डगमगता मांडावी अशी अपेक्षा मी करतो. आमचा सगळा समाज त्यांच्या पाठीमागे राहणार आहे आणि त्यांना सातत्याने मदत करणार आहे. जे वृत्तपत्र बाबासाहेब आंबेडकरांचे, फुले शाहू महाराजांचे विचार आणि आचार आपल्या रोजच्या या वृत्तपत्रात मांडतील अशा लोकांना मदत करणं बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमचं नैतिक कर्तव्य आहे. नव्हे, ते एक शील आहे. पंचशीला जसे आपण रोज पाळतो तसंच आपण ते शील म्हणून पाळावं असं मी आव्हान आपल्या सगळ्यांना या प्रसंगी करतो. रतनकुमार साळवेमध्ये एक व्यक्ती म्हणून, एक पत्रकार म्हणून खूप गुण आहे, अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे आणि निर्व्यसनी व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांचा माझा जवळून संपर्क आलेला आहे. त्यांना ज्या काही उणीवा भासत होत्या त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहोत, करत राहणार आहोत. त्यामुळे त्यांनी चिंता करू नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज ज्या गुणी व्यक्तींना पुरस्कार देणार आहेत त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये अशाच प्रकारचा समाजाला उद्धार करणारा, धम्माला उद्धार करणारा आणि बाबासाहेबांच्या संकल्पनेतला भारत निर्माण करण्याची जी काही उर्मी आहे ती आपण वापरावी आणि आपला वेळ, काळ, पैसा, बुद्धी सातत्यानं धम्मकार्य असेल, समाजकार्य असेल, राजकार्य असेल किंवा इतर कुठलंही कार्य असेल त्याच्यामध्ये आपण लावावी असं या ठिकाणी मी अध्यक्ष म्हणून आव्हान करतो. शेवटी आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपला या ठिकाणी सत्कार होत आहे, आपल्याला मी ॲडव्हान्स शुभेच्छा देतो. आणि बरेच या ठिकाणी आमचे पत्रकार बंधू सुद्धा आलेले आहेत, आपल्या वेळातला वेळ काढून या ठिकाणी ते उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा आणि त्यांच्या सुद्धा निळे प्रतीकच्या परिवाराच्या कडून मी त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि हा मला वाटतं पहिल्या सत्राचा कार्यक्रम या ठिकाणी संपुष्टात येत आहे आणि माझं या ठिकाणी अध्यक्षपदाचं भाषण मी जास्त न लांबवता या ठिकाणी आटोपतो घेतो आहे. आपला सुट्टीचा दिवस आहे आणि आज आषाढी एकादशी आहे. सर्वांना आषाढी एकादशीच्या मी पुन्हा शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.